लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
चोरांनी पतीचे हातपाय बांधून पत्नीचे दागिने व रोख रक्कम घेऊन पळाले. फुलंब्री पोलिसांना चोरांचा पुन्हा आव्हान, एका महिन्यात दोन ठिकाणी चोरी. बातमी येत आहे फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्याच्या मुर्शिदाबाद वाडी येथे रात्रीच्या वेळी चोरट्यांनी पतीचे हातपाय बांधून पत्नीचे दागिन्यांसह रोख रक्कम घेऊन पळाले. याबाबत सविस्तर माहिती अशी की आदिनाथ विश्वनाथ विटेकर, वय शेहेचाळीस वर्ष, राहणार मुर्शिदाबाद वाडी, हे किनगाव शिवारातील शेत गट क्रमांक एकशे छत्तीस मधील शेतातील घरात कुटुंबासह राहतात. तेव्हा दिनांक अठरा जानेवारी रोजी रात्री पावणे अकरा वाजण्याच्या दरम्यान पत्नी व मुले घरात झोपले असता आदिनाथ विटेकर यांनी बाहेरून घडा घराची कडी लावून शेतात पाणी भरण्यासाठी गेले असता पाणी भरताना मोटर बंद झाली. ते बघण्यासाठी विहिरीवर गेले तर तेथे दबा धरून बसलेले अनोळखी पंचवीस तीस वयोगटातील चार इसम आले. त्यातील दोन जणांनी विटेकर यांना पाठीमागून धरून कपड्याने हातपाय व तोंड दाबले व दोन जणांनी माझ्या घराची कडी उघडून घरात प्रवेश केला असता त्यांच्या आवाजाने विटेकर यांची पत्नी व मुलगे जागे झाले असता पाहिले तर त्यांच्या हातात कुदळ काठी होते. ते म्हणाले, तुझ्याकडे जे आहे ते लवकर काढून दे. तेव्हा विटेकर यांच्या पत्नीने घरात ठेवलेले एक लाख पंचवीस हजार रुपये रोख रक्कम आणि मणी मंगळसूत्र, कानातील सोन्याचे झुंबर, विवो कंपनीचा एक फोन असा एकूण एक लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला, अशी फिर्याद फुलंब्री पोलीस ठाण्यात आदिनाथ विटेकर यांनी दिली. फुलंब्री पोलीस ठाणे हद्दीत एका महिन्यात दुसऱ्यांदा चोरी झाली आहे, म्हणून पोलिसांसमोर चोरांना पकडण्यासाठी मोठे आव्हान आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.